हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. तुम्ही कशा आहात? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज चाललो श्रीला घेऊन शाळेला, कारण ॲडमिशन मिळालं आहे त्याला आणि आज कपडे पण भेटणार आहेत, म्हणजे किट भेटणार आहे. इकडं चप्पल वगैरे घालून घेत आहेत श्री सौम्या आणि इथं दरवाजाला कुलूप लावलं मी. आणि श्री म्हणत होता मी बूट घालते, चप्पल नको म्हणत होता. इकडं गेट झापत आहे आणि चाललो आम्ही पैदल थोडं रिक्षापर्यंत. हो का, सौम्या हातातला मोबाईलच सोडत नाही रे बाबा, फक्त मोबाईल म्हणजे मोबाईलच. आणि श्री म्हणतोय तिकडं बसतो म्हणताय मला, मम्मी तिकडं बसतो म्हणताय. आणि आम्ही चाललो रिक्षामध्ये बसून शाळेकडं. आणि शाळा लांब नाही, जवळच आहे. आणि रिक्षामध्ये बसून पण मोबाईल सोडत नाहीत दोघे, श्री आणि सौम्या. हो का, मोबाईल चालूच असतंय. पैदल गेलं तर 5 मिनिटाचा रस्ता आहे आणि रिक्षामध्ये गेलं तर 2 मिनिटाचा रस्ता आहे शाळेपर्यंत. आणि चाललो आम्ही शाळेकडं रिक्षामध्ये बसून मस्तपैकी. आणि आम्ही घातलो इंग्लिश मॅडमला श्रीला. आणि इकडं रोड क्रॉस केलं श्री आणि श्रीचे पप्पा आणि मी आणि सौम्या चाललो शाळेकडं. Surabhi hall English medium school आहे, मोठं गटमध्ये टाकलं आहे श्रीला शाळेला. हो का, किती मोठं शाळा आहे, खूप भारी आहे. आणि इथं लग्न पण होत आहे. सुरभी हॉल म्हणजे लग्नाचं हे पण आहे मित्रांनो इथं. हो का, इकडं किती भारी डेकोरेशन आहे शाळा भोवती, सगळं भारी म्हणजे भारी आहे बघा डेकोरेशन. आम्ही जातोय शाळेमध्ये एंट्री. हा मावशी आहे तिथं, भारी बोलते हो, चांगलं बोलते शाळेमध्ये गेल्यावर भारी बोलते. आणि इकडं हो का काम चालू आहे शाळेचं. इथं किती भारी लोकेशन आहे बघा, किती मस्त दिसतंय शाळेतलं बाहेरचं सगळं डेकोरेशन वगैरे, गार्डन वगैरे चांगलं दिसतंय. आणि शाळेमध्ये म्हणजे काम चालू आहे. इकडं बाथरूम वगैरे आहे, म्हणजे वॉशरूम वगैरे आहे. इकडं ऑफिस आहे मॅडमचं. आणि एसी पण लावलं आहे बघा शाळेमध्ये. भारी आहे शाळा, एक नंबर आहे. मला तर खूप छान वाटलं. आणि इकडं ॲडमिशन घेतलं आहे, हा सरांना पण उभारलं आहे. किटचं वेट करत आहे त्यांनी, म्हणजे कपड्याचं माप देण्यासाठी वेट करत आहे. आम्ही चाललो ऑफिसमध्ये मॅडमला भेटायला. यांनी आहेत मोठे मॅडम शाळेचे, म्हणजे काय म्हणतात हेडमास्टर त्यांनी आहेत. आणि फोन आलं तर फोनवर थोडं बोलले त्यांनी. हा सर थोडं काय त्यांचं कन्फ्यूज झालं होतं, ते मॅडमकडून क्लिअर करून घेत आहे हो का. आणि इकडं सुरभी हॉल आहे, लग्न होतं इकडं. आणि आम्ही परत घरी चाललो, कारण श्रीचं कपड्याचं माप घ्यायचं होतं, ते घेतलं नाही आणि नंतर या म्हणून सांगितलं होतं. आणि परत आम्ही घरी जाऊन परत शाळेकडं आलं आणि इथं शाळेमध्ये बसलो थोडं. आणि श्री आणि सौम्य खूप एन्जॉय करत होते. श्री तर खूप खुश झालता. आणि ह्यांना पण ॲडमिशन घ्यायचं होतं. इकडं आमच्या पुढं बसलेलं पोरीला ॲडमिशन घ्यायचं होतं. आणि ह्यांनी आम्हाला सगळ्यांना चहा वगैरे दिलं, मस्तपैकी चहा दिलं, सुर्र करून चहा पिलं. आणि तिकडं सगळ्यांना चहा वगैरे देत होते.
आणि हो का, श्रीचं माप घेण्यासाठी कपडे आणले. हो का, श्री किती खुश झालाय, फक्त कपड्यालाच विचारत होता, देतो का मला, देतो का मला. आणि शर्ट घालून घेतला. हो का, माप बघत होते त्यांनी, सॉरी, माप बघत होते. आणि इथं पॅन्ट पण हाफ पॅन्ट आहे. हो का, इनशर्ट वगैरे करून घेत आहे. माप बघत आहेत ना त्यांनी, म्हणून सगळं क्लिअरली बघतात, चुकू नये आणि उद्या पोरांना त्रास होऊ नये. आणि श्री तर एवढं खुश झालंय ना, सौम्य म्हणत होती मी पण जाते मम्मी, मी पण जाते. आणि इकडं बूट आणलंय श्रीला, हो का, माप बघण्यासाठी. परत हा बूट घातला तर श्रीला करेक्ट आलं. खरं एक वर्ष जाऊ ना म्हणून दुसरं चेंज केलं आम्ही, थोडं मोठं घेतलं बूट. हा आलं 11 नंबरचं बूट आलं. हे पण बघतो मम्मी म्हणत होता, मी नको ते येत नाही म्हणून सांगितलं श्रीला. आणि ह्यांनी थोडं त्यांचं कन्फ्यूज क्लिअर करत होते, कारण ते ॲडमिशनचं फीचं खूप आहे तसं आहे म्हणत होते, म्हणून त्यांनी क्लिअर करत होते. आम्ही परत रिटर्न घराकडं चाललो बघा मित्रांनो. हो का, इकडं सगळं गार्डन वगैरे होतं आहे, मस्तपैकी लग्न वगैरे होतं आहे. हो का, सगळं काम चालू आहे हो शाळाचं. म्हणजे असं पांढऱ्या कलरचं शाळा नाही, ह्याच्यावर सगळं डिझाईन वगैरे काढतात. आणि श्री आणि सौम्या मस्तपैकी एन्जॉय करत होते शाळेमध्ये. हो का, इकडं ते लग्नाचं हॉलचं काय वॉचमॅन वगैरे असतील त्यांनी. आणि इकडं हो का, किती मस्तपैकी पळापळी करत आहेत त्यांनी श्री आणि सौम्या. आम्ही परत रिटर्न घरी चालू माप वगैरे देऊन. आणि तुम्हाला सांगता सांगता सोडले. आणि शाळेचं कसं आहे ना, ते सगळं डिझाईन वगैरे काढणार आहेत, अजून शाळेचं काम चालू आहे. आणि इथं रस्त्यामध्ये चालताना पण श्री सौम्या गप्प चालेना, फक्त आगाऊपणा करायला हो का, पळापळी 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 करताना सौम्या तर पडलीच, रडली पण थोडं आणि गप केलं. परत पळापळी चालू झालं त्यांचं. हो का, घराकडं चाललेलं मस्तपैकी चाललंय. घरला आलं मित्रांनो. आणि चप्पल वगैरे काढलं श्री सौम्या, मी पण काढले चप्पल आणि क्लूप काढले आणि घरात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, take care.